नमस्कार मित्रांनो, तर आपलं काम लेंटल लेवलपर्यंत झालं आहे आणि तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपलं काम कसं झालं आहे. लेंटल लेवलपर्यंतचं काम कशा प्रकारे झाले, कॉलम बांधकाम फिनिशिंग. तर 2 दिवस झाले कॉलम भरलेले साईडचे 6 कॉलम आहेत मित्रांनो आपले, 12 बाय 10 च्या 2 रूम ते 6 कॉलम आहे. तर कॉलम भरून झाले, तुम्ही पाहू शकता बांधकाम फिनिशिंग, कॉलम फिनिशिंग. आणि सेंटरिंगवाले पिनू साळवे उर्फ दीपक साळवे हे आहेत. तर एकदम फाईनमध्ये काम केले त्यांनी, मस्त. तुम्ही पाहू शकता फिनिशिंग. तर मागच्या खोलीत जाऊतो तुम्हाला आता 2 रूम आहेत आणि 2-4 दिवसापूर्वी आपलं बाथरूमचंही काम झालं आहे, 2 दिवसापूर्वी टॉयलेट बाथरूमचं. तर 2 रूमला खेटूनच आपण टॉयलेट बाथरूमचं बांधकाम केलं आहे. तर ते पण पाहू शकता तुम्ही. टॉयलेट आपलं 3 बाय 4चं आहे, फक्त पत्रा टाकणे वरून बाकी आहे मित्रांनो. आणि बाथरूम हे 7 बाय 3चं आहे, वरून फक्त झाकण टाकायचे. आणि त्याला लागूनच आपली दुसरी रूम आहे. तर त्या रूमला आपण एक बाहेरून दरवाजा ठेवलेला आहे. हाच तो दरवाजा, ज्या दरवाज्यातून आपण आज जाणार आहोत. पाहिजे मित्रांनो, इकडून कोंबड्या वगैरे गिरायक द्यायला, पलीकडून जे जायचं यायचं तर मधूनच येता येईल. तर हे पहा, पिनू साळवेंचं काम चालू आहे सेंटरिंग ठोकायचं. आता पोटमाळे काढायचं काम चालू आहे मित्रांनो. पोटमाळे आपल्याला एकाच रूममध्ये काढायचे, मागच्या रूममध्ये. पुढचे रूम हॉल टाईप राहणार आहे, त्याला पोटमाळ नाही. आणि मागच्या रूममध्ये एल आकारात एल साईजमध्ये पोटमाळा येणार आहे. तर आज पोटमाळ्याचं सेंटरिंगचं काम ठोकून होईल आणि उद्याच्याला कॉन्क्रीट भरून होईल, पोटमाळे भरून होतील पूर्ण. चला मित्रांनो, यानंतरचा व्हिडिओ मी लवकर टाकेल. धन्यवाद.